भारताकडून पाकिस्तानवर सर्वात मोठा इकॉनॉमिकल स्ट्राईक करण्यात आलाय. भारताकडून पाकिस्तान सोबतचा व्यापार पूर्णपणे बंद करण्यात आलाय. भारताकडून पाकिस्तानशी संबंधित आयात निर्यात बंद करण्यात आली आहे. पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा भारताचा हा प्रयत्न आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाक विरोधात ही सर्वात मोठी कारवाई केली आहे. पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा भारताचा प्रयत्न हा दिसून येतोय. भारताकडून पाकिस्तान सोबतचा व्यापार पूर्णपणे बंद करण्यात आलाय. इकॉनॉमिकल स्ट्राईक भारतानं पाकिस्तानवर टाकलाय. पाकिस्तान सोबतचे सगळे व्यापारी संबंध भारतानं थांबवलेत. भारतामधून कुठल्या वस्तू निर्यात केल्या जातात आपण ते बघूयात. औषध, प्लास्टिक, रबर, रसायन आणि रंग, भाज्या, मसाले, धान्य, चहा आणि कॉफी, साखर, मीठ, मिठाई आणि कपडे, तांब, काचा, सल्फर आणि सिमेंट. पाकमधून भारतामध्ये या वस्तूंची आयात होती आहे. गंधक, चुना, सुकामेवा आणि फळं. भारताकडून पाकिस्तानची पुरती कोंडी करण्यात येते आणि त्याचाच हा सगळा आपल्याला प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. भारताकडून पाकिस्तान सोबतचे सगळे व्यापारी संबंध बंद करण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, आपण बघतोय भारताने पाकिस्तानची पुरती कोंडी केल्याचं पाहायला मिळतंय आणि सध्या व्यापार पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. काय माहिती आहे?
अगदी पहलगाम हल्ल्यानंतर अशा पद्धतीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसं जर पाहिलं तर 2019 मध्ये पुलवामा जेव्हा हल्ला झाला होता तेव्हाच भारताने पाकिस्तानचा मोस्ट फेवर्ड नेशनचा जो दर्जा होता तो काढण्यात आला होता आणि पाकिस्तानवरती आयात शुल्क हे 200% वाढवलं होतं. त्याच्यानंतर कलम 370 रद्द केल्यानंतर व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात कमी झालं होतं आणि 2024-25 मध्ये साधारण या सगळ्या याच्यामध्ये पाकिस्तानचा जो व्यापार सुरुवातीला जो 400 मिलियन डॉलर पर्यंत जात निर्यात होती ती अवघी काही मिलियन पर्यंत येऊन पोहोचली होती. त्या सगळ्या याच्यामध्ये पाकिस्तानचे जे मोठा प्रभाव पडला त्याच्यामध्ये त्यांचे मसाले किंवा पदार्थ जे भारतामध्ये येत होते किंवा भारतामधून जे पदार्थ त्यांच्याकडे जात होते त्यामुळं तिथल्या लोकांना कमी पैशामध्ये हे पदार्थ मिळायचे. मात्र जर आपण पाहिलं तर माधुरी, तिथल्या दहशतवाद्यांच्या या सगळ्या कृतीमुळे तिथल्या लोकांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसतो आणि त्यामुळे त्यांच्या देखील खिशाला आता कात्री बसणार आहे. कारण तिथल्या जनतेने अशी सरकार निवडून दिलेली आहेत की ते सातत्याने त्यांनी दहशतवाद पेरला, दहशतवाद उगवला आणि दहशतवादच विकला. त्यामुळे त्यांना देखील आता तशा पद्धतीचा फटका जो आहे तो मिळणार आहे. असं म्हटलं जातं की बोये पेड बबुल के आम कहाँ से पाओगे, तर पाकिस्तानने सातत्याने दहशतवाद पेरलेला आहे, त्यांना दहशतवादच मिळणार आहे. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती भारताने जेव्हा त्यांच्यावरती पूर्णपणे व्यापार बंदी केल्यानंतर आता तिथल्या लोकांच्या खिशाला कात्री बसणार आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर भारताने फक्त तिथल्या सरकारलाच फटका नाही हा, तर तिथल्या जनतेला देखील याचा फटका बसणार आहे. कारण तिथल्या जनतेनेच अशी सरकार निवडून दिलेली आहेत की त्यांनी सातत्यानं अशा पद्धतीने तिथल्या देशाचा विकास करायच्या ऐवजी फक्त पाकिस्तान भारताविरोधात सातत्यानं द्वेष निर्मिती केली, द्वेष पेरला, देश उगवला. त्यामुळे आता जैसी करणी वैसी भरणी, त्यामुळे भारताने आता पूर्णपणे त्यांच्या विरुद्ध अशा पद्धतीने पूर्ण व्यापार बंदी केलेली आहे आणि याचा फटका आता तिथल्या जनतेलाही बसेल. आणि विशेष म्हणजे तिथले जे राज्यकर्ते आहेत त्यांनाही ही बाब लक्षात येईल की आपण जे करतो तेच आपल्याला परत मिळत असतं, जशी कर्म तशी फळं पाकिस्तानला मिळणार आहे, तिथल्या जनतेला देखील मिळणार आहे. त्यामुळं पाकिस्तानच्या जनतेने देखील आता यापुढे सरकार निवडून
नक्कीच शिवाजी, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर भारताकडून पाकिस्तानसोबतचे व्यापार हे पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे आणि याचा मोठा फटका हा पाकिस्तानला बसणार आहे. भारताकडून पाकिस्तानवर सर्वात मोठा हा इकॉनॉमिकल स्ट्राईक टाकण्यात आलेला आहे. भारताने पूर्णपणे पाकिस्तानची कोंडी केलेली आहे आणि त्याचाच हा सगळ्यात मोठा आपल्याला या ठिकाणी आयात निर्यात बंदीचा निर्णय पाहायला मिळतोय.